बुलढाणा जिल्ह्यातील तालुक्यात लंपीचा प्रादुर्भाव दिसत आहे आणि यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी एक आदेश काढून पोळा सण हा सार्वजनिक ठिकाणी साजरा न करण्याचे आदेश पारित केले आहेत. मात्र आज गुरुवार असल्याने खामगाव येथील गुरांच्या बाजारात मोठ्या प्रमाणात गुरे एकत्र आलेली आहेत. हे अधोरेखित करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावर आक्षेप घेत आम्ही पोळा साजरा करणारच, जिल्हाधिकाऱ्यांना गुरांच्या बाजारातील गुरे दिसत नाहीत का, फक्त हिंदूंच्या सणांना अडथळा का, असे सवाल करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या पोळा सार्वजनिक सण साजरा न करण्याच्या आदेशावर आक्षेप घेतला आहे. अनेक शेतकरी आक्रमक होत आहेत. आम्ही पोळा साजरा करणारच अशा भूमिकेवर ठाम आहेत. तर आता यावर बुलढाणा जिल्हाधिकारी काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं आहे.
संघटनेचा अध्यक्ष बोलून राहिलो आणि बाजार कलेक्टर साहेबांना बंदी आणलेली आहे. बंदी आणलेली असताना ते कलेक्टर साहेब का शेतकऱ्याची मुलं नाहीत का? असं करणं बरोबर नाही. आणि खामगावले 15,000 20,000 लोक बैल हे बाजार भरलेला आहे, मग हे का भरलेलं आहे? हे असं बरोबर नाही. तुम्ही शेतकऱ्याची मुलं सर सर तुम्ही असं करायला नाही पाहिजेत. हे तुमचं चुकीचं आहे. आमच्या सणाच्या वेळेस तुम्ही बंदी आणता ते बरोबर नाही. हे असं करणं बरोबर नाही सर, ते चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हा, उद्या पोळ्याचा सण आहे. सरकारने नियम काढला की बुवा तुम्हाला कलम लागू होतील लंपीमुळे, तुम्ही पोळा भरू शकत ना. मग मला सरकारला हे म्हणणं आहे की खामगावमध्ये तुम्ही 10,000, 10 ते 15,000 विक्री होऊ लागली बैलाची, तेव्हा तुमचं काय झालं? तेव्हा त्या अधिकाऱ्याला दिसत नाही का त्या बुलढाण्याच्या की हे काय करू लागले म्हणून? आज पोळ्या माता माय बैला माता माय लेकरं शिकतात, माय लेकरं पोट भरतात, मी पोट भरतो, दुसरं काय आहे माझ्याकडे? एक मजूर वर्ग आम्ही, सगळे खोटे कामं होऊ लागले याच्यात. हा, हिंदू सण आलं की लंपी आली, हे आलं, ते आलं, मग लक्ष्म्या बंद करा, पोळा बंद करा, 10 माणसं वावरात जाणं ते बंद करा ना. तुम्हाला हे दिसत नाही का? हा, तुम्ही 10,000 लोक, 10,000 बैल आज विक्रीलाच खामगावमध्ये. तुम्ही आता बी सध्या मी मला बघू शकता आणि तुम्ही चेक करू शकता कॅमेरे. खोटा शिंदेच्यात मला सजा होईल, हा, तुम्ही न्याय करा.
तुमची भूमिका काय पोळा साजरा करणार?
माझी भूमिका अशी आहे, सरकारला माझा चुकलं शिंदे हे करा, तुम्ही एक तास बैल पोळा, खामगावचा बैल विक्रीचा बाजार थांबवायचा होता तर तर ठीक होतं. आता तो बाजार चालू असल्यामुळे आम्ही पोळा भरवणारच.